एक चमचा तेल वापरून सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन होणारा हेल्दी ब्रेकफास्ट आज आपण करणार आहोत. करायला खूप सोपा आहे आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा कप जाड रवा घेतला आहे. तर उपमासाठी ना कधी पण जाड रवा वापरायचा, म्हणजे त्या रव्याचा ना उपमा इतका मस्त बनवून तयार होते ना. फक्त बारीक रवा नाही वापरायचा, तर जाड रवा वापरायचा. रवा पहिल्यांदा चाळून घ्यायचा आहे. आता रवा चाळून घेतलेला आहे मी. आता हे कढईमध्ये टाकूयात आणि 2 ते 3 मिनटं छान हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेलाचा किंवा तुपाचा वापर न करता रवा भाजून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम ना एकदम बारीक ठेवायची आहे. म्हणजे रवा ना आपण जे उपमा करतो ना त्या रव्याचा उपमा इतका मस्त बनवून तयार होते ना, तर एकदम बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे रवा भाजून झाल्यावर कढईमध्येच ठेवायचं नाही, तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि थंडा करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊयात. इथं मी मिडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे. तर हे कांदा आपण कापून घेऊयात. तुम्हाला जर कोणत्या भाज्या वापरायच्या असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये भाज्यासुद्धा टाकू शकतात, कारण आता ना इकडं ना भाज्याच मिळत नाहीत, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर भाज्या जास्त भेटत नाही आहेत. तर म्हणून मी तर टाकत नाही, फक्त मी कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता वगैरे टाकत आहे. तर इथं 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि कढीपत्ता पण घेतला आहे. मिरच्या आपण कापून घेऊयात. मी देठासहित वापरत आहे. तुम्हाला जर देठा आवडत नसतील तर तुम्ही देठा काढूनसुद्धा मिरची वापरू शकता. मिरची ना जास्त बारीक नका कापू, थोडीशी जाडसरच ठेवायची आहेत, कारण घरात मुलं लहान असतात, कारण ते पण उपमा खातात, मग ते सहज असं मिरची बाजूला काढून ठेवू शकतात. आता मी इथं कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा मी थोडंसं कापून घेतलेला आहे. तर एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल छान कडकडीत गरम झाल्यावर त्याच्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत आणि शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. रव्याच्या उपमामध्ये ना शेंगदाण्याचं फ्लेवर खूप मस्त लागतं, तुम्ही नक्की शेंगदाणे टाका. आता शेंगदाणे टाकल्यावर शेंगदाणे छान फ्राय झाल्यावर त्याच्यामध्येच आपण मिरची पहिल्यांदा टाकणार आहोत. मिरची पण छान व्यवस्थित फ्राय झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी टाकूयात. मोहरी पण फ्राय झाल्यावर त्याच्यामध्येच जिरं टाकायचं आहे. आता कढीपत्ता टाकूयात, कारण मी पहिल्यांदा मिरची का टाकली माहिती आहे का, जर कांद्यानंतर जर मिरची टाकली ना तर मिरचीचा तिखटपणा त्या उपमामध्ये उतरत नाही, म्हणून पहिल्यांदा शेंगदाणे टाकल्यावर मिरची टाकायची आणि नंतर बाकीचं साहित्य टाकायचं आहे. आता मी याच्यामध्ये कांदे टाकले आहेत. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कांदा पटकन शिजण्यासाठी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता व्यवस्थित मिक्स करूयात. आता व्यवस्थित मिक्स झाल्यावर 1 मिनटं मी छान हे परतून घेतलं आहे सगळं. थोडीशी पुन्हा कोथिंबीर टाकूयात. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपण हळदीचा वापर करणार नाही आहेत. असा उपमा एकदा करून बघा, खूप मस्त होते. तर इथं मी अर्धा कप रवा घेतला होता ना, तर अर्ध्या कप रव्यासाठी ना, तर इथं ज्या वाटीनी किंवा कपाने रवा घेतला होता ना त्याच कपाने मी इथं 1.5 कप पाणी टाकत आहे. तर आता हे पाण्याला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे.
अर्धा कप रवा असेल तर 1.5 कप पाणी वापरायचं आणि 1 कप रवा असेल ना तर 3 कप आपल्याला पाणी वापरायचं आहे. हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. जर तुम्हाला काही कळालं नसेल व्हिडिओमध्ये तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आता उकळी छान खळखळून उकळी आल्यावर आपण जे रवा भाजून घेतला होता ना ते रवा टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. गॅसची फ्लेम ना एकदम बारीक पण नका ठेवू आणि एकदम फुल पण नका ठेवू, मिडियम ठेवायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यावर एकदम बारीक गॅस करायचा आणि 25 ते 30 सेकंदासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. झाकून ठेवून द्यायचं. 30 सेकंदानंतर गॅस बंद करायचा आणि तसंच 1 मिनटं झाकून ठेवायचं आहे. एका मिनटानंतर मस्त असं गरमागरम हे उपमा आपला तयार आहे. थोडंसं मिक्स करायचं आणि सर्व करायचं. आता याच्यासोबत आपल्याला चटणीची किंवा शेवची कशाचीही गरज नाही आहे. असाच हा उपमा इतका मस्त लागतो ना, या पद्धतीने एकदा करून बघा, इतका चमचमीत बनवून तयार होते. करायला पण खूप सोपं आहे आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. एकदा या पद्धतीने करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.